ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी Maharashtra hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
समृद्धी महामार्गाचा नियोजन शून्य कारभार. शहापूर तालुक्यामधून मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाचं काम युद्धपातळीवर चालू आहे. हे काम शेरेगावच्या नजीक करत असताना काही ठिकाणी हा रस्ता शेतजमिनीमधून जातोय, त्यामुळे जमिनीचे दोन भाग विभाजन झालेत. त्यामुळे शेतीचं काम करताना खूप त्रास होतोय. हा महामार्ग बनवताना जे ब्रिज बनवलेत त्यातून योग्य प्रकारे पाण्याचा निचरा होत नाही. ज्या ठिकाणी जाण्या येण्यासाठी अंडरपास ठेवण्यात आलाय त्या ठिकाणामधून पुराचं पाणी जमिनीत येत आहे. त्यामुळं अनेक शेतकऱ्यांचे बांध वाहून गेलेत. भाताच्या रोपावर बांधाच्या मातीनं रोपं गाडली गेलेत. या अंडरपासून मधून आयत्या वेळेत गेलेल्या गटारमुळं भरपूर प्रमाणात पाण्याचा विसर्ग शेतजमिनीत येतोय. तसेच हे सर्व पाणी पूर्वी दरीमधून भातसा नदीपात्रात जात होतं, परंतु समृद्धी महामार्गवाल्यांनी ही दरी बंद करून टाकली आहे व तिकडचं पाणी सुद्धा शेतजमिनीमध्ये येत आहे. हे पाणी पूर्वी दरीतून जात होतं, त्यासाठी तिथे पाईप मोरीची गरज होती, परंतु तसं काही न करता दरी बुजवून ते पाणी शेतीत सोडण्यात आलं. या सर्व नियोजन शून्य प्रकाराचा फटका शेतकरी वर्गाला बसतोय. शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी बनवलेला सर्व्हिस रोड पाणी तुंबल्यानं मध्येच खोदून पाण्यासाठी चर करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतावर ट्रॅक्टर घेऊन जाणं बंद केलंय. ऐन सुगीच्या दिवसात रस्ता बंद केल्यानं शेतजमीन लागवड करणं त्रासदायक होत आहे. काही जमिनीत जाण्यासाठी रस्ता नसल्यानं लागवड करणं शक्य नाही. अशी परिस्थिती असताना शेरे बावघर शेद्रुण रस्त्यावर समृद्धी महामार्ग क्रॉसिंगवर बनवण्यात आलेला ब्रिज एका साईडला रस्ता खचल्यानं मोठं भगदाड पडलंय. रस्ता बनवताना योग्य काळजी न घेतल्यानं रस्ता धोकादायक बनलाय. सध्या तात्पुरते बॅरिगेट लावून ठेवले आहेत. या प्रकारे काम करून हे सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. काम करताना नवयुग कंपनीनं योग्य खबरदारी न घेतल्यानं रस्ता खचलाय. या कामाची योग्य ती तपासणी करून रस्ता पूर्ववत सुरू करण्यात यावा व डोंगरातून येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाचं योग्य प्रकारे नियोजन व शेतकऱ्यांसाठी सर्व्हिस रोड लवकरात लवकर सुरू करण्यात यावा, जेणेकरून शेती लागवड करणं सोपं जाईल, अशी सर्व शेतकरी वर्गाची मागणी आहे.
आज मी समृद्धी मार्गाचा जो शेरेगाव गावाजवळ जो काय ब्रिज झालेला आहे त्या ब्रिजवरनं जात असताना मला त्या ब्रिजवर एक मोठं भगदाड पडलेलं दिसलं आणि ते भगदाड पाहून समृद्धी महामार्गाचं काम किती निकृष्ट दर्जाचं आहे याची मला प्रचिती आली. कारण त्या रोडवरनं जवळजवळ मोठमोठ्या गाड्या जातात, कामावर जाणारे मोटरसायकलवाले असतात, रिक्षावाले असतात आणि त्यांना हा जो काही भगदाड असे जर ब भगदाड समजा पडायला लागले आणि जर ते तिथे काही त्याच्यामध्ये फसले तर त्याची काय अवस्था होईल आणि त्याच्या त्याला जीवाला मुकावं लागेल. या सर्व गोष्टीचा समृद्धी महामार्गाने विचार करायला पाहिजे की जेणेकरून हा असे जर रस्ते बनवले तर ते मला वाटतं की हे आमच्या जीवावर उठलेत यांनी. आणि दुसरं गोष्ट म्हणजे त्यांनी जे काही ब्रिज बनवलेले आहेत त्याला समृद्धी महामार्गाला त्यांनी शे त्या ब्रिजचं जे काही पाणी आहे ते पूर्ण आमच्या शेतात सोडलेले आहे. त्यामुळे आमच्या शेतीचं पण खूप नुकसान झालेलं आहे. आम्हाला नुकसानचा काय विषय नाही आहे, परंतु तुम्ही जे काही पाणी सोडलेलं आहे त्याचा ते वारंवार आम्हाला दरवर्षी त्रास होतो आणि त्याचा त्रास होत असल्यामुळे आमची पूर्ण शेती त्याच्याखाली नापीक झालेली आहे. म्हणजे आम्हाला शेती लावणं मुश्किल होऊन गेलेलं आहे. याचा कुठेतरी विचार व्हायला पाहिजे. याला कुठेतरी पर्यायी मार्ग तुम्ही पाण्याला द्या.
अशी माझी मागणी आहे. तरी तुम्ही याबाबत अशा जर गोष्टी आपण करत असाल आणि अशी कामं होत असतील तर मला वाटते हा समृद्धी महामार्ग नसून हा एखाद्याला स्वर्गातच गाडून टाकेल असं वाटायला लागले. स्वर्गात जाण्याचं मला वाटतं हे दारच बनवलेलं आहे का असं वाटायला लागलं आता. पण पब्लिकला काय इकडे एवढा वेळ नाही आहे या सर्व गोष्टी बघण्यामध्ये आणि त्यांचं ते काम पण नाही आहे. तुम्ही तुमचे टेक्निकल पर्सन आहेत, तुमचे काय इंजिनियर आहेत, ते करतात काय? काम करताना तुम्ही कॉम्पॅक्शन केलं पाहिजे आणि कॉम्पॅक्शन न करता तुम्ही अशी जर कामं करत असाल तर ते आमच्या जीवावर बेतेल आणि याचा आपण उच्चस्तरीय चौकशी करून यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.